Pune रेल्वे स्थानकात एक मनोरुग्ण चक्क पुलावर चढला. रेल्वेच्या अतिउच्च दाबाच्या तारांमुळे त्याच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. मात्र रेल्वे कर्मचाऱ्यांनी अत्यंत शिताफीनं या मनोरुग्णाला पकडलं आणि सुखरूप खाली उतरवलं. या व्यक्तीची सखोल आता विचारपूस केली जाते, मात्र ही व्यक्ती उडवाउडवीची उत्तरं देते. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून घेऊया. अरुण, हा प्रकार नेमका कधीचा आहे आणि त्या व्यक्तीबाबत अधिकचं काही कळलंय का? तर ही दृश्य आहेत पुण्यातली रेल्वे स्थानकावरची. एक मनोरुग्ण व्यक्ती. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात घेऊया आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडनं. अरुण, ते पुलावर चढलेला आहे मनोरुग्ण व्यक्ती, दृश्य आपण पाहतोय, मात्र त्या व्यक्तीबद्दल अधिकचं काही कळलेलं आहे का आणि प्रकार कधीचा आहे हा?
साधारणपणे एक तासाभरापूर्वीचा प्रकार आहे. Pune रेल्वे स्टेशनवरचे जो पादचारी पूल आहे, ओव्हरब्रिज आहे, त्याच्या रूफवरती म्हणजे त्याच्या वरच्या पत्र्यावरती हा मनोरुग्ण चढला आणि बराच वेळ तो त्या ठिकाणी थांबून होता. मोठी कसरत तिथल्या कर्मचाऱ्यांना करावी लागली त्याला खाली उतरवण्यासाठी. शेवटी त्याच्याजवळ कर्मचारी गेले आणि त्याची समजूत काढत त्याला थोडंसं पकडून धरत त्यांनी त्याला आता खाली सुरक्षितपणे खाली उतरवल्याची माहिती रेल्वे प्रशासनाकडनं देण्यात आलेली आहे. मात्र ही घटना मग कारण दुर्घटना देखील घडू शकत होती, कारण काही दिवसांपूर्वी असंच रेल्वेच्याच परिसरामध्ये एक तरुण वरती चढला होता आणि त्याचा शॉक लागून मृत्यू झाला होता. तशी त्याची पुनरावृत्ती होऊ नये याची खबरदारी घेणं गरजेचं होतं. आज सुदैवानं ती बाब टळली, तशी दुर्घटना टळली. आता त्या मनोरुग्णाविषयी चौकशी सुरू आहे. नेमका तो कुठला आहे, त्याचं नेमकं नाव काय आहे आणि काय मनस्थितीमध्ये आहे, जेणेकरून त्याला पुढे उपचार त्याच्यावरती करता येईल आणि पुढे त्यांनी अशा पद्धतीचं कृत्य करू नये याची काळजी घेतली जाईल.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.